गुत्तेदार भागवत खोडके मुंबईचे पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांचे अपघातात निधन. तिरुपतीला जाताना श्रीशैलम जवळ ट्रक व गाडीचा अपघात. रिसोड शहरापासून जवळच असलेल्या शेगाव घोडके येथील मूळ रहिवासी व परभणी शहरात वास्तव्यास असलेले शहरातील प्रसिद्ध गुत्तेदार भागवत खोडके यांच्या गाडीला तिरुपतीकडे जात असताना श्रीशैलमजवळ शनिवार एकोणतीस मार्च रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान ट्रकला धडकून अपघात झाला. या अपघातात भागवत खोडके व त्यांच्यासोबत गाडीत असलेले मुंबई पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांचा घटनास्थळी दुर्दैवी मृत्यू झाला, अशी माहिती सूत्रांनी दिली. रिसोड शहरात वास्तव्यास असलेले हरिभाऊ खोडके यांचे भागवतराव खोडके बंधू असून मागील तीस वर्षापासून परभणी जिल्ह्यात गुत्तेदार म्हणून भागवत खोडके यांचे काम आहे. तसेच माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, कल्याणराव रेंगे पाटील यांचे निकटवर्ती म्हणून त्यांची राजकीय क्षेत्रात सर्वदूर ओळख आहे. शनिवारी भागवत खोडके हे तिरुपतीकडे पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांच्यासोबत जात होते. तिरुपतीकडे जात असताना श्रीशैलमजवळ त्यांच्या गाडीला ट्रकने जबरदस्त धडक देऊन मोठा अपघात झाला. या अपघातात भागवत खोडके व मुंबईचे पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे या दोघांचे घटनास्थळी मृत्यू झाला. भागवतराव खोडके यांच्या निधनामुळे परभणी शहरातील गुत्तेदारी क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रात शोककळा पसरली आहे. अपघातात आणखी किती जण जखमी आहेत याची अधिकृत माहिती मिळू शकली नाही. राजकीय क्षेत्रात आपली आगळी वेगळी ओळख असलेले भागवत खोडके व मुंबई पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांच्या अपघाती निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.